नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मटार कसा स्टोअर करायचा ते आज पाहणार आहोत आपण. तर त्यासाठी मी इथं 1 किलो मटार घेतलेला आहे. मी 1.5 किलो शेंगा आणलेल्या होत्या, तर 1 किलो मटार झालेला आहे 1.5 किलो शेंगाचा. तर असा जाड जाड मटार आहे. यामधला कोवळा मटार आपल्याला काढून टाकायचा आहे. छोटे छोटे जे दाणे असतात मटारचे ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला. असा जाड जाड मटार आपल्याला घ्यायचा आहे. यामध्ये जे खराब मटार असेल ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता पाणी आपलं उकळलेलं आहे. या उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हा मटार घालून घ्यायचा आहे. मी इथे एका भांड्यामध्ये 2 लिटर पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला मटार उकळण्यासाठी थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं आहे. पाणी आपलं उकळलेलं आहे, तर यामध्ये आपल्याला 1 चमचा साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे आपल्या मटाराचा कलर आणखीन खुलून येतो आणि हिरवागार तसाचा तसा मटाराचा कलर राहतो. तर व्यवस्थित आपलं पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा मटार घालून घ्यायचा आहे. आता मटार घातल्यानंतर आपल्याला हे 2 मिनटं उकळत्या पाण्यामध्ये मटार ठेवायचा आहे. मटार घातल्यानंतर आपलं पाणी थोडंसं थंड होतं, त्यामुळं आणखीन आपल्याला हे मटार घातल्यानंतर एक उकळी काढून घ्यायची आहे पाण्याला. 2 मिनटं आपल्याला मटार पाण्यामध्ये ठेवायचे आहे, नंतरच आपल्याला हे मटार काढून घ्यायचे आहेत. 2 मिनटं झालेले आहेत. तर पाण्याला परत एकदा उकळी आलेले आहे मटार घातल्यानंतर, तुम्ही बघू शकता. आणि मटारसुद्धा आपले सगळे वरती पोहून आलेले आहेत, व्यवस्थित वरती आलेले आहेत मटार, म्हणजे व्यवस्थित आपले मटार बॉईल झालेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. 1 मिनिटभर असंच ह्या पाण्यामध्ये मटार ठेवायचे आहेत आपल्याला उकळत्या, आणि नंतर आपल्याला लगेचच काढून घ्यायचे आहेत. इथं मी एका घमेल्यामध्ये 2 ते 2.5 लिटर नॉर्मल पाणी घेतलेलं आहे, थंड पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला बर्फ घालून घ्यायचा आहे. बर्फ घालून घेतलेला आहे. आता लगेचच आपल्याला हे गरम पाण्यामधले मटार ह्या थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला.
सगळे मटार मी काढून ह्या थंड पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे 2 मिनटं थंड पाण्यामध्ये हे मटार ठेवून द्यायचे आहेत, नंतरच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत आपल्याला मटार. 2 मिनटं आपण बर्फाच्या पाण्यामध्ये हे मटार घालून घेतले होते. व्यवस्थित थंड झाले ते मटार. कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, असा मस्त कलर आलेला आहे. इथे एक ताट घेतलेला आहे, त्यामध्ये मी पेपर घातलेला आहे, न्यूजपेपर. त्यावर आपल्याला एक रुमाल घालायचा आहे कॉटनचा. कॉटनचा रुमाल घातलेला आहे मी. आता यावर आपल्याला हे मटर काढून घ्यायचे आहेत. यामधलं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे मटारमधलं. व्यवस्थित पाणी निघालेलं आहे मटारमधलं. आता लगेचच आपल्याला ह्या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत मटार. या ताटामध्ये आपण न्यूजपेपर आणि कॉटनचा कपडा घातलेला आहे. आता राहिलेले मटारसुद्धा आपल्याला या ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. सगळे मटार आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सगळे मटार मी ह्या कॉटनच्या कपड्यावर काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला हे अर्धा तासासाठी असेच मटार ह्या कॉटनच्या कपड्यावर ठेवायचे आहेत, म्हणजे थोडेसे कोरडे होतात आणि नंतरच स्टोअर कसे करायचे ते पाहणार आहोत आपण. तर याला आता अर्धा तास असंच ठेवून देऊया आपण. अर्धा तास झालेले आहेत, आपले मटार व्यवस्थित कोरडे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. यामधलं पाणी व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे कॉटनच्या कपड्यानं. आता मी इथे पॉलिथिन घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये हे पॉलिथिन तुम्हाला मिळू शकतात. आता यामध्ये आपल्याला हे मटार भरून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे मी 2 पॉलिथिनमध्ये हे मटार भरून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे सील करायचं आहे, व्यवस्थित याला सील करून घ्यायचं आहे. यामध्ये बिलकुल हवा ठेवायची नाही आपल्याला, व्यवस्थित सील करायचे आहेत. व्यवस्थित सील करून घेतलेले आहेत. आता दुसरीसुद्धा बॅग आपल्याला व्यवस्थित सील करून घ्यायची आहे.
अशा प्रकारे व्यवस्थित सील करून घेतलेली आहे. आपला मटार स्टोअर करण्यासाठी तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. सध्या मटारचं सीझन आहे. मटारच्या शेंगा खूप स्वस्त आहेत मार्केटमध्ये. तुम्ही मटारच्या शेंगा आणून सोलून अशा प्रकारे तुम्ही मटार स्टोअर करू शकता. हे फ्रीजरमध्ये ठेवून तुम्ही एक वर्षभरसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.